आंबेडकर चळवळीचा झंजावात हरपला अशा शब्दात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी माजी महापौर विवेक कांबळे यांना आदरांजली वाहिली विवेक कांबळे यांच्या जाण्यामुळे आर पी आय आणि पुरोगामी चळवळ पोरकी झाली आहे असे आठवले यांनी यावेळी सांगितले विवेक कांबळे यांना आदरांजली वाहण्यासाठी मिरजमध्ये शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी आठवले बोलत होते या शोकसभेस आम कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासहित सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते मिरजेतील महात्मा फुले चौकात विवेक कांबळे यांचा पुतळा बसवणे आणि मिरजेतील नवीन उड्डाणपुलास विवेक कांबळे यांचे नाव देण्यासाठी बैठक लावली जाईल या कामी कामगार मंत्री सुरेश खाडे आणि मी स्वतः पाठपुरावा करेन असेही यावेळी आठवले यांनी सांगितले नावाप्रमाणेच विवेक कांबळे हे विवेकवादी होते दलितावर अन्याय झाल्यानंतर आक्रमकपणे त्यांची बाजू मांडणारा त्यांना न्याय मिळवून देणारा असा लढवय्या नेते विवेक कांबळे हे होते त्याचबरोबर दलित आणि मराठा दलित आणि सवर्ण यांनी एकत्र एक येणे ही समाजासाठी गरजेचे आहे असे विचारसुद्धा विवेक कांबळे नेहमी मांडत राहिले लाख मोलाचं असं नेतृत्व गमावल्यामुळे आर पी आयची फार मोठी हानी झाली आहे असे आठवले यांनी यावेळी सांगितलं आहे या शोकसभेत कामगार मंत्री सुरेश खाडे माजी आमदार राजीव आवळे आर पी आयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सर्वदे डी पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे आरपीआयचे ज्येष्ठ नेते अशोक कांबळे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात कार्याध्यक्ष संजय कांबळे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे वारकरी परिषदेचे विठ्ठल काकाजी पाटील माजी नगरसेवक सुरेश आवटी भाजपचे नेते मोहन वनकंडे जनस्वराज्य युवाशक्ती प्रदेश अध्यक्ष समित कदम राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे आरबीआयचे तालुकाध्यक्ष अरविंद कांबळे नितेश वाघमारे प्रभाकर नाईक यांच्यासहित सर्व पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान शोकसभेनंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विवेक कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे मुलगा श्वेतपद्मक मुली मुलगी निशा आणि शताब्दी आणि कांबळे यांचे बंधू भास्कर कांबळे यांच्या सहित कुटुंबीयांची भेट घेतली श्वेतपद सर्व कुटुंबियात सदैव राहील असा विश्वास यावेळी आठवले यांनी व्यक्त केला मोठ मन एवढं आहे की ज्या मुला तो समाजात होता कांबळे तो आणि वेगने सांगितलं की त्याला तो गडबडीमध्ये लोक त्या मध्ये असताना धक्का लागला आणि वेग पाठला आणि डोक्याला मार लागला दुसरं कुठे लागला असतात तर वेगला काहीच नाही डोक्याचा मार हा अत्यंत महापणेकर तरी माल लागला ला मेंदूला ला, ब्रेनला तर अनेक वेळेला ती माणसं आपल्यामध्ये राहतात विवेक त्याच्या मनामध्ये त्यांची ताकद होती पण आणि त्या ऍक्सिडेंट झालेल्या अवस्थेमध्ये त्यांच्या मुलाला सांगितलं की तू का एक्झाम परीक्षेला तुझा मला ऍक्सिडेंट झाला असला तरी मला काय होणार नाही तू आणि नंतर या कुटुंबाने सुद्धा ही भूमिका घेतली की त्या मुलावर केस करत करायचं ना आपला आपलाच मोठा आहे तो तुम्ही असतात आपला असो की तुम्ही असं करतो विचारतो तो घाई गडबडीमध्ये असताना अभ्यास झालेला आहे त्याच्यावर केस करून त्याला अडचणीत आणू नका म्हणून मला सगळ्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्यांनी ठरवतो त्याच्यावर केस पोलिसांना सांगितलं आहे त्याने दुःख असू त्याचं नाव विवेक होतं तसा त्याच्यामध्ये विवेक होतात बुलंद बुलंदाबाजमध्ये बोलायचं शब्दामध्ये बोलायचं आणि आमच्या पक्षाच्या सभांमध्ये सुद्धा पहिल्या रांगेवर बसणारा फरक होता तो वेग आता आपल्याला पाहायला मिळणार नाही जबाबदारी आता भैयावरती आहे त्यांचं कुटुंबही आहे आणि अनेक वेळेला म्हणजे या गिरज मध्ये बंगला बांधला त्यावेळेला वेळेला त्याचं उद्घाटन एकदम रस्त्यावर एका दलित समाजाच्या बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याचा बंगला रोज जाता येतात ठेव अशा पद्धतीनं एक धाडशी असणारा असा एक धंदावा म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा नवीन आंबेडकरी द्रवळीचा धंदावा तो वाद आपल्यामध्ये लागला रा नाही माणसाच जाणव जरी असलं तर एवढ्या लोक एवढ्या लवकर आपण जायचं एवढं जास्तीत जास्त आपल्याला धक्काय पाहिजे आणि विवेक ठरला तर तो, तो आपला